आणि नायर रुग्णालयासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून नायर रुग्णालयाच्या डीनची बदली करण्यात आली आहे. वारंवार लैंगिक शोषणाच्या तक्रारी विद्यार्थी करत होते, मात्र दखल न घेतल्यानं मुख्यमंत्र्यांनी थेट यात लक्ष घातलंय आणि नायर रुग्णालयाचे डीन डॉक्टर सुधीर मेढेकर यांची बदली केली आहे. लैंगिक छळ प्रतिबंधक समितीच्या चौकशीत तथ्य आढळून आलं असल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. आताची महत्त्वाची आणि मोठी बातमी, वारंवार विद्यार्थ्यांकडून तक्रार केली जात होती, मात्र विद्यार्थ्यांच्या या तक्रारीकडे दुर्लक्ष होत होतं आणि थेट म्हणूनच या संपूर्ण प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय आणि डीन डॉक्टर सुधीर मेढेकर यांची बदली करण्यात आली आहे.
आपल्या माध्यमातून आयुक्तांना विनंती आहे, पोलीस प्रशासनातले कमिशनरना विनंती आहे की एका संवेदनशील अशा उच्च पदस्थ महिला अधिकाऱ्याची नेमणूक करून या नायर प्रकरणाची संपूर्ण चौकशी करावी. शेवट त्या उच्चपदस्थ अधिकाऱ्याला ज्या विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत त्यांना विश्वासात घ्यावं लागेल की खरोखर त्यांचं काही पुढे वाईट होणार नाही याची त्यांना हमी द्यावी लागेल. त्याच वेळेला ते लोक बोलतील. काल जो काही आम्ही त्यांच्याकडनं ऐकलं अत्यंत धक्कादायक आहे, अत्यंत दुर्दैवी आहे. प्रशासनाने वेळीच त्याची दखल घ्यावी, त्याच्यावर कारवाई करावी. उद्या कधी जर याचा उद्रेक झाला मग तुम्ही या प्रकरणात लक्ष घालणार आहात का?
त्या तिथले सगळ्या स्टुडंट्सचीही मी भेट घेतलेली आहे आणि महाराष्ट्र सरकारला त्याची एक पारदर्शकपणे लवकर निर्णय प्रक्रिया करून हे जे कोणीही व्यक्ती असेल, मला तिथला तो डॉक्टर आहे का कोण आहे ह्याच्यात पडायचंच नाही, कारण का सगळे डॉक्टर वाईट नसतात, त्यामुळे आपण डॉक्टर का म्हणावं, आपण व्यक्ती म्हणू. कुठलीही व्यक्ती कुठल्याही ऑफिसमध्ये, हॉस्पिटलमध्ये, जागेमध्ये अशी गलिच्छ गोष्टी जर करत असेल तर फास्ट ट्रॅक कोर्टने त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि माझी सातत्याने महाराष्ट्र सरकारकडे की हे एन्काउंटर वगैरे करू नका, हा देश संविधानाने चालतो, व्यवस्थित कामं करा आणि त्या माणसाला, त्या व्यक्तीला जो असं गलिच्छ कृती करतो त्याला भर चौकात फाशी द्या सगळ्यांच्या समोर. त्याच्याशिवाय हा प्रश्न एक आणि वर्दीचा धाक तर बसला पाहिजे, वर्दीचा धाकच राहिला नाहीये कुणाला या देशात, हे दुर्दैव आहे.